मेरा नाम है कॅलेंडर, मैं तो चला किचन के अंदर हे गाणं मिस्टर इंडिया चित्रपटात होतं. गमतीनंही एखाद्या विक्षिप्त माणसाला कॅलेंडर म्हटलं जातं. कॅलेंडरचं आणि आपलं खूप जुनं नातं आहे. कुणाचा बर्थडे, दुधाचा, पेपरचा हिशेब सर्व काही कॅलेंडरवरच लिहितो आपण. एक काळ असा होता की हातातल्या घड्याळात तारीखनी वार दिसायचे, त्याचंही कौतुक वाटायचं. नंतर कीपॅडवाले मोबाईल फोन्स आले, त्यात तारीख, वार आणि वर्षही दिसायचं. आताच्या स्मार्टफोनमध्ये यासह आपल्याला कॅलेंडरही पाहता येतं. वार, तारीख, सण, महापुरुषांच्या जयंती, स्मृतिदिन, तिथी हे सगळं पाहण्यासाठी कॅलेंडर जवळपास प्रत्येकच घरी असायचं. या इसवी सन, विक्रम संवत, शालिवाहन शके, हिजरी सन, शिवराज्याभिषेक शक असं बरंच असतं. दिवाळीपासूनच मार्केटमध्ये कॅलेंडर्स विक्रीसाठी येतात. पण या कॅलेंडर शब्दाची व्युत्पत्ती कशी झाली ते पाहू. कॅलेओ या लॅटिन शब्दापासून कॅलेंडर हा शब्द आला. प्राचीन रोममध्ये पगार किंवा बिलं देण्यासाठी एक तारीख महिन्यात निश्चित केली जायची. तो दिवस किंवा ती हिशेबवही यालाच कॅलेंडेरियम असे म्हणत असावेत. इंग्रजी आणि ग्रेगोरियन कालगणनेत 1 जानेवारी हा वर्षारंभ, तर विक्रम संवत्सराचा वर्षारंभ दिवाळीतील पाडव्याला आणि शालिवाहन शकानुसार मार्च महिन्यातील गुढीपाडव्याला. या भारतीय सौर कालगणनेनुसार ऋतू आणि महिने असतात. या कॅलेंडरचा खूप मोठा इतिहास आहे. चंद्र, सूर्य अथवा तारकांच्या आधारावर कालगणना सुरू केली. ख्रिस्तपूर्व 46 साली ज्युलियस सीझरने कॅलेंडर तयार केलं, त्याला ज्युलियन कॅलेंडर म्हणत. त्याही आधी ख्रिस्तपूर्व 7व्या शतकात रोमचा सम्राट न्यूमा पोम्पिलियसच्या काळातलं कॅलेंडर होतं असं मानलं जातं. पुढे 1582मध्ये ख्रिश्चन धर्मगुरू 8वे पोप ग्रेगरी यांनी नवे कॅलेंडर तयार केले. त्यासाठी त्यांनी ज्युलियस सीझरच्याच कॅलेंडरचा आधार घेतला. आजचे जे कॅलेंडर आहे ते अनेक संस्कृतींमधून आले आहे. त्यात Egypt, Babylonian, Greek, Roman, Christian आणि भारतीय संस्कृतीचा प्रभाव आहे. इजिप्त संस्कृतीत 10 महिन्यांचं वर्ष मानलं जायचं. हे वर्ष 3 भागांमध्ये विभागलं होतं. पुढे रोम साम्राज्यात 2 महिने त्यात वाढवले आणि वर्षाचे 12 महिने झालेत. रोम साम्राज्यातच पहिला महिना जानेवारी आणि शेवटचा महिना डिसेंबर झाला. त्यात ज्युलियसच्या नावाने जुलै आणि ऑगस्टसच्या नावाने ऑगस्ट असे महिन्यांचे नामकरण झाले. बरं, एवढंच नव्हे तर आपलं महत्त्व वाढवण्यासाठी त्यात एक दिवस वाढून महिना 30 दिवसांवरून 31 दिवसांचा केला. जगभरात सामान्यतः 1 जानेवारीला नवीन वर्ष साजरे करतात. तरी देखील काही देशांमध्ये या तारखा वेगवेगळ्या आहे, त्यांची नावे देखील वेगवेगळी आहेत.
नववर्षाला इराणमध्ये नवरोज, जपानमध्ये यायुरी, इंडोनेशियात गालुंगन, बर्मामध्ये थिंजान, चीनमध्ये थानडान, व्हिएतनाम आणि चीनचं नववर्ष हे 20 जानेवारी ते 20 फेब्रुवारी दरम्यान येतं. नवीन वर्षाला चीनी लोक मोठ्या लाल लिफाफ्यात पैसे घालून ते लहान मुलांना देतात. वाईट शक्तींना दूर ठेवण्यासाठी फटाके फोडतात. जपानचे लोक नवीन वर्षाला बौद्ध प्रार्थनास्थळांना भेट देतात. कंबोडियाचे आणि थायलंडचे नवीन वर्ष 13 किंवा 14 एप्रिलला येतं. या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम आणि पारंपरिक खेळ होतात. थायलंडमध्ये या दिवशी एकमेकांना पाण्याने भिजवून सदिच्छा देण्याची परंपरा आहे. कोरियाचे नवीन वर्ष 1 जानेवारीलाच येतं. श्रीलंकेत नवीन वर्षाला अलुत अवरुद्ध म्हणतात. या दिवशी श्रीलंकेतील लोक नैसर्गिक वस्तू वापरून स्नान करतात, आपल्या पापांचे प्रायश्चित्त करतात. ज्युलियन कॅलेंडरचा पहिला दिवस 13 जानेवारीला युरोपातील काही भागात साजरा करतात. डेन्मार्कमध्ये नवीन वर्षाचं स्वागत थोडं वेगळं करतात. या दिवशी लोक आपल्या घरातील जुनी भांडी शेजाऱ्यांच्या दारावर नेऊन फोडतात. आफ्रिकेतील इथिओपियातील नववर्षाला एनकुतातश म्हणतात. हे नववर्ष 11 सप्टेंबरला आणि लीप इयरमध्ये 12 सप्टेंबरला येतं. नेपाळचं नववर्ष 14 एप्रिलला सुरू होतं. या दिवशी सुट्टी असते. लोक परंपरेनं हा उत्सव साजरा करतात. Ireland, Australia, Italy, Israel, Qatar, Colombia, Greece, चीन, तैवान, दक्षिण Korea, Poland, Portugal, France, Bulgaria, Belarus, Brazil, Macau, Mexico, Ukraine, United Arab Emirates, Russia, Romania, Singapore, Spain, Switzerland, Sweden वगैरे देश 1 जानेवारीलाच नवीन वर्ष साजरं करतात. नवीन वर्षाला काही संकल्प केले जातात. ही संकल्प करण्याची परंपरा देखील खूप जुनी आहे. कोरोनामुळे 2020 अत्यंत कष्टात गेलं. 2021 हे वर्ष, हे नवीन वर्ष सुख आणि समृद्धीत जावो हीच विदर्भ न्यूजच्या वतीनं सर्वांना सदिच्छा. सुनील इंदुवामन ठाकरे, विदर्भ न्यूज, amravati.